माझं नाव सूरज सत्ताबा कांबळे. मी आतापर्यंत सरांनी जसं सांगितले, सरांचं मार्गदर्शन मला मिळालेलं आहे. म्हणजे Vaibhav_sir माझ्या परीक्षेमध्ये, म्हणजे माझ्या जीवनामध्ये, आयुष्याच्या टप्प्यामध्ये एक असा पॉईंट आला की मला तिथनं पुढे सक्सेस मिळाला. म्हणजे कसं झालं, मी 2017ला गेट पास झालेलो आणि गेट पास झाल्यानंतर मी ह्याला गेलो वालचंद कॉलेज. काय झालं, वालचंद कॉलेजमध्ये गेट पास झाल्यावरती म्हणजे MTechला मला ॲडमिशन घ्यायचं होतं. मी कम्प्युटर इंजिनियर आहे. मग घरातल्यांची इच्छा होती की IT engineer होऊन ITमध्ये नाव कमवावं, पण माझं मन म्हणत नव्हतं की IT engineer व्हावं. मग मी गेलो कॉलेजमध्ये आणि जाताना काय केलं की मी डाउनलोड जे करायला लागते गेटचं पासआउट झालेलं सर्टिफिकेट, ते पोस्टलनं भेटत असते, ते पोस्टला रिक्वेस्ट करायला लागते. मी ती रिक्वेस्ट केली नाही, ते 15 दिवसाचा पिरियड असतो. त्यामुळं काय की काय झालं, मी स्पर्धा परीक्षेकडे वळलो. मला MTechला ॲडमिशन नाही मिळालं. आणि मग त्यानंतर मी प्रवास सांगतो माझा कसा झाला. त्यानंतर मी शिवाजी विद्यापीठामध्ये गेलो. शिवाजी विद्यापीठामध्ये खर्डेकर लायब्ररीला गेलो. खर्डेकर लायब्ररीमध्ये एक वर्ष काढलं. त्यामध्ये माझं 2018मध्ये राज्यसेवामध्ये 198 स्कोअर आला आणि राज्यसेवेच्या मी मेन्सला गेलो. राज्यसेवा मेन्सला एकदाच ट्राय मारला. त्यानंतर माझं शारीरिक प्रॉब्लेम चालू झालं आणि मी शारीरिक ऑपरेशनमध्ये जरा 2 वर्ष माझी गेली. त्यानंतर कोरोना आला 2020 आणि कोरोनामध्ये मला घराकडे येणं भाग पडलं. घराकडे येणं भाग पडल्यावरती मी यशला 1-2 महिने काढलं आणि यशनंतर मला समजलं की असं की Vaibhav IAS academy नावाची एक अकॅडमी आहे. आणि मला असं वाटत होतं, मी असं म्हणत नाही, पण मला सरांच्या विषयी काय माहिती की जवळीक वाटली आणि मी डायरेक्ट सरांच्या विषयी आलो. जेव्हा मी सरांच्या जवळ आलो तेव्हापासून माझी success story चालू झाली. सक्सेस म्हणजे काय, मी मेन्सला जाऊन सारखं परत यायचो, मेन्सला जायचो परत यायचो. मग PSI मेन्सला पण मी गेलेलो, पण मी कुणाला सांगितलं नाही. PSI मेन्सला गेलो. PSI मेन्सला गेल्यावर मला इंग्लिश कच्चं होतं. इंग्लिश कच्चं असल्यामुळे मी बाहेर पडलो. राज्यसेवा मेन्सला होतो. राज्यसेवा मेन्सला HRHRD कच्चं असल्यामुळे बाहेर पडलो. असं सर प्रत्येक वेळी व्हायला. पण सरांच्या जवळ ज्यावेळी आलो त्यावेळी जरा IAS म्हणून शब्द ज्यावेळी आला त्यावेळी वाटलं जरा टॉप आहे. टॉप आहे म्हटल्यावर म्हटलं जरा तिथं जाऊन काहीतरी बघूया. मग आशिष पाटील असू दे, Vaibhav_sir असू दे, त्यानंतर हर्षवर्धन असू दे, संग्राम सर असू दे, राजदीप सर असू दे, यासारखी मला मित्रमंडळी भेटली. आणि मग त्यांच्या मदतीने मी काय विचार केला, राज्यसेवा राहू दे म्हटलं. आधी म्हटलं छोटी पोस्ट घेऊया, छोटी पोस्ट घेऊन म्हटलं मोठी पोस्टकडे जाऊया. आणि त्याच्या आधी माझा बेस काय होता, कम्प्युटर. तसं फक्त अभ्यास करून चालणार नाही, अभ्यासाबरोबर काहीतरी वेगळेपणा आपल्याकडे पाहिजे. म्हणजे माझा कसा वेगळेपणा आहे सांगतो, मी फक्त MPSCचा अभ्यास केला असं नाही, तर माझ्याकडे कम्प्युटरची डिग्री आहे, कम्प्युटरचं MSc knowledge आहे आणि कम्प्युटरचे 3 सर्टिफिकेट आहे, इंग्लिश 30, इंग्लिश 40, मराठी 30, मराठी 40, अशी माझी सर्टिफिकेट आहे. ह्याचा फायदा मला कुठे झाला, ह्या एक्झाममध्ये 7,500च्या जागा निघल्या आणि त्या सर्टिफिकेटचा मला इथं फायदा झाला आणि मी डायरेक्ट अचीव केलं. म्हणजे तुम्हाला सांगण्याचा अर्थ काय, जसा सरांनी सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा केला, ह्या सरांनी कृषीचा डिप्लोमा केला, मी कृषी सेवकचा. जसा मी काय टायपिंगमध्ये सर्टिफिकेट मिळवलीत आणि टायपिंगमध्ये अचिव्हमेंट मिळवली, तसं तुम्ही काहीतरी वेगळं करा. सगळीच BA करतात म्हणून सगळ्यांनीच BA करावं, सगळीच डिप्लोमा करतात म्हणून सगळ्यांनी डिप्लोमा करावं असं नाही. वेगळं काहीतरी करा, टायपिंग करा आणि तर वेगळा कोर्स करा आणि आरोग्य सेवक होता आहे का बघा, कृषी सेवक होता येते का बघा, किंवा माझ्यासारखं लिपिक टंकलेखक किंवा टॅक्स असिस्टंट होता येते का बघा. असं काहीतरी वेगळेपणा जपा आणि वेगळेपणा जपून आपण ज्यांच्या म्हणजे खाली आपण मार्गदर्शनाखाली शिकतोय त्यांचं मार्गदर्शन घ्या. खरंच Vaibhav_sir म्हणजे ते शांत आहेत, ते बोलत नाहीत, म्हणजे त्याचा गैरफायदा घेऊ नका. मला तसं लय मुलांचं आता अनुभव आलेला आहे, काही मुलांनी ह्या ठिकाणी त्यांचा गैरफायदा घेतला आणि लायब्ररी सोडल्या, लायब्ररीचं नाव बदनाम करायचा प्रयत्न केला. पण किती जरी प्रयत्न केला तरी शेवटी कसं आहे, चांगलं ते चांगलंच होणार. आमचा रिझल्ट चांगलंच येत राहणार आणि सरांचं नाव हळूहळू इथनं पुढे सुद्धा मोठं होत राहील. कारण अजून राजीव सर बाकी आहेत, अजून संग्राम सर बाकी आहे, अजून हर्षवर्धन बाकी आहे. म्हणजे पिक्चर अभी बाकी आहे मेरे दोस्त, ट्रेलर झालेला आहे, पिक्चर अजून बाकी आहे असं मला म्हणायला काय हरकत नाही. असं सगळ्यांचे भूषण असू देत, नांदेडचे सर असू देत, अजून आमचा मित्र भाट सर असू देत, कौस्तुभ असू देत, होय, सगळे सगळे मित्रांचं खरंच म्हणजे ती अजून मोठा पिक्चर बाकी आहे. मी मॅडम असू देत, आता नवीन आलेले सगळेच डॉक्टर सर, मला वाटतंय डॉक्टर सर नंदुरबारकर त्यांच्यावर सुद्धा मी अभ्यास केला. मला आठवतंय ते एक एक दोन दोन वेळेसवर अभ्यास करायचं, मग त्यांच्यावर ईर्ष्येनं आम्ही बी अभ्यास करायला बघायचो. म्हणजे आम्हाला तेवढी ताकद मिळत नव्हती, पण ते करायचं म्हणून आम्हाला पण ताकद मिळायची की असं ईर्ष्या लागली पाहिजे एकमेकांच्या मध्ये. अभ्यास की अभ्यास म्हणजे जसं सर म्हणाल, जसं अभ्यासामध्ये जर आपल्याला फक्त पूर्ण वेळ अभ्यास मिळत असला तर आपण दुसऱ्याबरोबर ईर्ष्या करण्यात काय अर्थ आहे? म्हणजे ईर्ष्या करायलाच पाहिजे, ईर्ष्या केल्याशिवाय काय साध्य होणार नाही. आणि ज्यांची फॅमिली आहे त्यांनी नुसतं म्हणू नये की माझी फॅमिली आहे. मी माझी फॅमिली होती, मला मुलगी आहे, माझं लग्न झालंय, तरी सुद्धा मी एक वर्ष घराकडे लक्ष न देता रोहित दादा म्हणून आहेत पोलीस, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या रूमवर मी मेन्ससाठी 6 महिने काढले, घराकडे लक्ष दिलं नाही. तर एकच ठरवलेले, काय पण करून मेन्स क्रॅक करायची, मेन्स क्रॅक केल्यावरच घरला जायचं असं. त्यामुळे तुम्ही पण त्या उद्देशानं तसा अभ्यास करा आणि आपण पण क्रॅक करायचं शिका. म्हणजे क्रॅक करणं म्हणजे काय अवघड नाही. एक वेळ जर तुम्ही त्या वेळेला तुम्ही पूर्णपणे झोकून दिला तर 100% साध्य होणार. आम्ही तिघांनी जसं उदाहरणच आहे तसं तुम्ही सुद्धा एक उदाहरण म्हणून या ठिकाणी उभा राहावा अशी मी सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.